कोण म्हणतंय पाटलांचं मार्केट संपलंय? कोण म्हणतंय जरांगे factor फेल झाला? पुन्हा एकदा जरांगे पाटलांनी मार्केट जाम केलंय. पाटलांचा दरारा कायम आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. manoj jarange patil खरं तर लोकसभा निवडणूक आणि त्याच्या आधीपासून चर्चेत राहिलेलं हे व्यक्तिमत्व. लोकसभा निवडणुकीत तर manoj jarange फॅक्टरनं भल्या भल्यांना पाणी दाखवलं, मात्र विधानसभा निवडणुकीत जेवढा पाहिजे तेवढा इफेक्ट दाखवला नाही आणि हेच ते कारण, त्यामुळं जरांगे factor फेल झाला, manoj jarange पाटलांचं मार्केट कमी झालं, अशा पद्धतीच्या चर्चेला उधाण येऊ लागलं. मात्र हे सगळं चालू असताना विधानसभेचा निकाल लागला आणि त्यानंतर काही दिवसात म्हणजे काल manoj jarange पाटलांनी तुळजापूर पंढरपूर दौरा काढला. तिकडे दर्शनाला जरांगे पाटील निघाले आणि संपूर्ण महाराष्ट्रभरातून गाड्यांचे ताफे जरांगे पाटलांच्या पाठीमागं जोडले जाऊ लागले. असं म्हणतात manoj jarange patil चालायला लागले की त्याचं रॅलीत रूपांतर होतं आणि manoj jarange patil थांबले की तिथं सभेत रूपांतर होतं. आणि याचा प्र आणि याचा प्रत्यय मुंबई वारीच्या निमित्तानं आलाच, मात्र हा प्रत्यय पुन्हा एकदा जरांगे पाटलांनी ह्या तुळजापूर पंढरपूरच्या दौऱ्याच्या दरम्यान करून दाखवला. तुळजापूर आणि पंढरपूरच्या दर्शनाला manoj jarange patil गेल्याच्या नंतर तेवढीच गर्दी, तेवढ्याच तुफान गाड्यांचे ताफे आणि तेवढ्याच लोकांची उत्सुकता, या सगळ्या गोष्टी त्याच या सगळ्या गोष्टी हेच सिद्ध करतात की manoj jarange पाटलांचं मार्केट अजून कमी झालेलं नाही. गेल्या दोन वर्षापासून manoj jarange पाटलांनी हा लढा उभा केला आणि मराठा माणसांच्या मनामध्ये खरं तर घर करून हा माणूस बसलेला आहे. कित्येक मराठा बांधवांना हा माणूस आपला वाटतो, आपल्या गरजवंतांचा लढा उभा करणारा वाटतो आणि म्हणूनच की काय खंबीरपणे हे लोक जरांगे पाटलांच्या पाठीशी उभा असल्याचं पाहायला मिळतात. तुळजापूर पंढरपूरकडे जात असताना जरांगे पाटलांच्या गाड्यांचा हा ताफा तुम्ही पाहता, हा ताफा नसून एका मोठ्या रॅलीत त्याचं रूपांतर झाल्याचं पाहायला मिळतंय. जरांगे पाटील पंढरपूरला पोहोचलेत आणि पंढरपूरला गेल्याच्या नंतर ही अलोट अशी गर्दी पंढरपुरामध्ये तुम्ही पाहू शकता. जरांगे पाटलांच्या अवतीभोवती मराठा बांधव प्रचंड बहुसंख्येने एकत्र झालाय. संपूर्ण महाराष्ट्रभरातून लोक जरांगे पाटलांच्या या देवदर्शनाच्या यात्रेमध्ये सामील झाल्याचं पाहायला मिळतंय आणि जरांगे पाटलांना आम्ही अजून सोडलं नाही. भलेही विधानसभा निवडणूक कशी गेली असो, विधानसभा निवडणुकीचा निकाल कसाही लागला असो, मात्र जरांगे पाटील आमच्यासाठी तेवढेच महत्वाचे आहेत आणि खरं तर जरांगे पाटलांच्या आम्ही सोबत असणार आहेत, अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया मराठा बांधवांमधून व्यक्त होताना पाहायला मिळतात. आणि पंढरपूर तुळजापूर इकडे जात असताना जरांगे पाटलांच्या या ताफ्यामध्ये रस्त्यावरती गाड्यांची जी संख्या म्हणता येईल किंवा पंढरपुरामध्ये दर्शन घेत असताना जरांगे पाटलांच्या सोबत अवतीभोवती असलेली गर्दी ही पाहता जरांगे पाटलांचं मार्केट अजून संपलेलं नाही आणि manoj jarange पाटलांचा दरारा अजूनही कायम असल्याचे साक्ष देत आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी आपल्या Trend Marathila subscribe करून ठेवा.